नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Harish Shinde laturkar आपल्या सर्वांचे या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत करीत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण N M M S परीक्षेतील अत्यंत महत्त्वाचा घटक, एन एम एस परीक्षेला या घटकावर कमीत कमी तीन गुणांचे प्रश्न विचारले जातात. त्याच पद्धतीनं आठवी स्कॉलरशिप परीक्षेसाठी सुद्धा हा जो घटक आहे समसंबंध इंग्रजी अक्षरमाला, या घटकावर आठवी स्कॉलरशिपला सुद्धा चार गुणांचे प्रश्न, दोन प्रश्न चार गुणांना विचारले जातात. त्यामुळे अत्यंत महत्त्वाचा घटक आहे हा इंग्रजी अक्षरमाला समसंबंध. हा प्रश्न कसे सोडवायचे, त्याचं थिंकिंग कसं करायचं, त्याचं लॉजिक काय आहे, या बाबतीत आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही अजूनही आपल्या चॅनल सबस्क्राईब केलं नसेल आणि जर तुम्ही आठवी एन एम एम एस व स्कॉलरशिप याची तयारी करत असाल तर पहिल्यांदा आपल्या चॅनलला काय करायचंय, सबस्क्राईब करायचंय. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला काय करायचंय, लाईक करायचंय आणि व्हिडिओला काय करायचंय, तुमच्या वर्गमित्राबरोबर शेअर करायचंय. ठीक आहे विद्यार्थी मित्रांनो, चला तर मग सुरू करूया. अजूनही तुम्ही सबस्क्राईब केलं असेल तर पहिल्यांदा सबस्क्राईब करून घ्या. हा, तर पहिला प्रश्न स्क्रीनवर आहे. आता बघा, पहिला प्रश्न सोडवण्याच्या अगोदर या प्रश्नामध्ये नेमकं करायचं काय? हा, तुम्ही या अगोदर इंग्रजी अक्षरमाला वर्गीकरण हा घटक शिकलाय, शिकलाय का नाही? हा, या अगोदर तुम्ही इंग्रजी अक्षरमाला क्रम हा घटक शिकलाय, शिकलाय का नाही? हा, आता यामध्ये इंग्रजी अक्षरमाला समसंबंध म्हणजे नेमकं या प्रश्न करायचं काय, तर या प्रश्नामध्ये एकूण चार पद दिलेली असतात. चार पद, किती पद दिलेली असतात? चार पद. हे बघा, याला म्हणायचं पहिलं पद, हे दुसरं पद, हे तिसरं पद आणि प्रश्नचिन्हाच्या जागी जे येणार आहे ते चौथं पद येणार आहे. येतं लक्षामध्ये? आता लक्ष इकडे द्या. तर पहिल्या पदाचा दुसऱ्या पदाशी जो संबंध आहे, बघा महत्वाचं सांगतोय मी, पहिल्या पदाचा दुसऱ्या पदाशी जो संबंध आहे तोच संबंध तिसऱ्या पदाचा हा चौथ्या पदाशी असतो. सगळ्यांचं लक्ष इकडे आहे माझ्याकडे. हा, पहिल्या पदाचा समसंबंध जो दुसऱ्या पदाशी आहे तोच समसंबंध दुसऱ्या पदाचा तिसऱ्या पदाचा चौथ्या पदाशी असतो. हे शोधायचंय. आता तुम्हाला माहित आहे इंग्रजी अक्षरमालेचे प्रश्न सोडत असताना काय करायचं पहिलं काम सांगा, पहिलं काम काय करायचं असतंय? हा सांगा रे. अनुक्रमांक, इंग्रजी अक्षराचे अनुक्रमांक लिहायचे. मग सोडूया का पहिला प्रश्न आपण? आवाज येऊ द्या, सोडूया का? चला तर विद्यार्थी मित्रांनो, सोडूया पहिला प्रश्न. बघा, के के चा अनुक्रमांक अकरा, एम चा अनुक्रमांक तेरा, ओ चा अनुक्रमांक, एल चा अनुक्रमांक बारा, सांगा एन चा, पी चा. आता बघायचंय काय समसंबंध लागतोय का चेक करायचंय. थोडी शाई भरा रे मी.
हा काय समजू समजू लागतो? अकरा मध्ये प्लस एक केलं की बारा येतं, तेरा मध्ये प्लस एक केलं की चौदा येतं, पंधरा मध्ये एक प्लस केलं की सोळा येतं. समसंबंध काय? तर पहिल्या पदामध्ये पहिल्या पदातले जे इंग्रजी अक्षर आहेत त्यांच्यामध्ये प्लस एक केलं दुसऱ्या पदातले इंग्रजी अक्षर आले. अगदी त्याच पद्धतीनं बघ बघ त्याच पद्धतीनं तिसऱ्या पदाच्या इंग्रजी अक्षरामध्ये किती प्लस करावं लागेल आपल्याला? सांगा, लक्ष इकडे द्या, किती प्लस करावं लागेल? प्लस वन करावं लागेल. तर बीचा क्रमांक सांगा दोन, डीचा, एफचा दोन प्लस एक तीन, चार प्लस एक पाच, सहा प्लस एक सहा. तीन तीन तिसऱ्या क्रमांकाचं अक्षर कोणतं रे? सी. हे इथं बघा, तिसऱ्या क्रमांकाचं अक्षर सी. कळतंय का? हा, पाचव्या क्रमांकाचं अक्षर कोणतं रे? मग ई आलं. सातव्या क्रमांकाचं अक्षर कोणतं रे? जी आलं. तुमचं उत्तर काय आलं? सी. जी तुमचं आन्सर आलं. हा प्रश्न सर्वांना समजलाय का? हा प्रश्न कसा सोडवायचा कळालाय का? ऑनलाईनच्या विद्यार्थ्यांना समज असेल, कळालं असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरायचं नाही. आणि तुम्ही सुद्धा घरी जाऊन व्हिडिओला काय करायचंय? सबस्क्राईब केलं असेल सबस्क्राईब सुद्धा करायचंय. ठीक आहे, लिहून घ्या, लिहून घ्या पहिला प्रश्न, पहिला प्रश्न लिहून घ्या लवकर, पहिला प्रश्न उत्तर लिहून घ्या. चला तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला पहिला प्रश्न समजलाय. आता आपण जाऊया दुसऱ्या प्रश्नाकडे. दुसरा प्रश्न स्क्रीनवर आलेला आहे. हा प्रश्न जो आहे दुसरा प्रश्न हा दोन हजार अठरा साली एन एम एस परीक्षेला विचारलेला प्रश्न आहे. दुसरा जो प्रश्न आहे दोन हजार अठरा साली एन एम एस परीक्षेला विचारलेला प्रश्न आहे. आता मला सांगा, पहिलं काम काय करायचं आपलं प्रश्न सोडवताना? अनुक्रमांक लिहायचे. पहिलं काम काय करायचं आपलं? अनुक्रमांक लिहायचे. सांगा एमचा क्रमांक, मोठ्याने सांगा. आयचा क्रमांक, टीचा, आरचा, एचा. बघून सांगायचे, तेवढं बघून लिहिलं की इथं बघून सांगायचे लवकर लवकर. हा, बीचा क्रमांक, एसचा क्रमांक, यूचा, जेचा, जेचा, एनचा. काय लॉजिक असेल भाई? कोण सांगते लॉजिक? एकच येते. हा तू सांग रे मागचा. हा तू सांग.
यम तेरा आणि चौदा मध्ये एकचा एक एकचा फरक.
एकशे एकोणीस. हा हा इकडे बघा, यम आणि एन ह्या ह्या अक्षर समूहातला पहिलं अक्षर आणि या अक्षर समूहातलं शेवटचं अक्षर, ह्याच्यामध्ये किती फरक आहे रे? एकचा फरक आहे. एकचा फरक आहे. शाई भरली का? हा हा, तेरा आणि एक चौदा, एकचा फरक आहे. नऊ आणि दहा किती फरक आहे रे? म्हणजे या अक्षर समूहातलं दुसरं अक्षर आणि या अक्षर समूहातलं शेवटून दुसरं अक्षर. कसलं अक्षर? शेवटून दुसरं अक्षर. ह्यातलं मधलं ह्याच्यामध्ये एकचा फरक आहे, ह्याच्यामध्ये एकचा, ह्याच्यामध्ये एकचा, बरोबर आहे का नाही? हा, मला हे हे चौथ्या पदातलं अक्षर काढणार कसं लिहायचं? शेवटून सुरू करायचं. ई, ईला क्रमांक कोणता आहे रे? पाच. ईला क्रमांक कोणता आहे? पाच. मग इथं काय अक्षर असणार आहे? सहा. इथं अक्षर काय असणार आहे? सहा. सहाव्या क्रमांकाचं अक्षर कोणतं आहे? आधी क्रमांक लिहू आपण पाच. याचा क्रमांक सांगा.
एकोणवीस,
एकोणीस. वीसचा क्रमांक, ओचा क्रमांक, याचा क्रमांक, सीचा क्रमांक तीन.
पंधरा, बारा, तीन,
ओके, आता सोडवूया. मागचे दोन्ही बॅच पुढे येऊन बसा. चला, हा पुढे बघा. पाच मध्ये एक सहा. सहाव्या क्रमांकाचं अक्षर कोणतं आहे? एफ. एकोणीस आणि एक वीस. वीस क्रमांकाचं अक्षर कोणतं? टी. पंधरा आणि एक सोळा.
सोळा,
सहाव्या क्रमांकाचं अक्षर कोणतं?
पी, पी,
कोणतं? पी. बारा आणि एक तेरा.
तेरा,
तेरा क्रमांकाचं अक्षर एम.
एम,
तीन आणि एक चार.
चार,
चौथ्या क्रमांकाचं अक्षर
ओ, डी.
उत्तर काय आलं? F D M F F D P M. समजलंय? हा प्रश्न समजलाय सगळ्यांना? कुणाला हा प्रश्न समजला नाही रे? मी परत सांगतो. हा, कुणाला एकाला हा कुणाला एकाला तरी समजला नसेल तरी सांगा, मी परत सांगतो. सर्वांना समजलंय का रे? तुम्हाला सोडवता येईल का पुढचा प्रश्न, तिसरा प्रश्न? अशा पद्धतीचा प्रश्न आहे पुढचा तिसरा प्रश्न थोडाफार बदलला असेल. तिसरा प्रश्न सोडवता येईल का सगळ्याला? सगळ्यांना प्रश्न समजलाय? चला सोडवा तिसरा प्रश्न. दुसरा प्रश्न लिहून घ्या, तिसरा प्रश्न सोडवा. चला तिसरा प्रश्न सोडूया. बोल बोलचा संबंध दिलेला आहे डी आर एल डब्ल्यू, तसंच जे एम के याचा समसंबंध काय असं तुम्हाला विचारलेलं आहे. ठीक आहे. हा, कोण सांगते बरं मला? एकच हात वर आहे. दोन, फक्त दोन हात वर आहेत. तीन. आयुष कट्टे आहे का तू? तुझं नाव काय रे? तुझं नाव काय? हा, आयुष कट्टे. हा, अर्जुन जाधव, आर्यन जगदाळे. चारच हात वर आहे तुला. ए, तुला काय झालं आयुष काटकर? सोडव की लवकर. गोरे. हा, तुझं नाव काय? शिवम कुठे? हा, चला आपण आता सोडवूया हा प्रश्न. आता हा प्रश्न सोडवत असताना काय करायचं असते सांगा रे. पहिलं काम काय आपलं?
अनुक्रमांक लिहिले पहिले काम नाही का नाही? बीचा अनुक्रमांक, ओचा अनुक्रमांक, एलचा क्रमांक किती? बारा, टीचा वीस. हे अनुक्रमांक कसले समजतं सगळ्यांना? कुणाला कळालं नाही आहे का? असं राहू नका बरं का. हे एन खूप महत्वाचं टॉपिक आहे. तीन तीन चार चार प्रश्न विचारू येतं, तीन तीन चार चार. हा, आता बघा, हा प्रश्न सुद्धा दोन हजार अठरा विचारलाय, हा प्रश्न दोन हजार अठरा विचारलेला प्रश्न आहे. ठीक आहे. आता बघा, डी चा क्रमांक सांगा चार, ओ चा अठरा, एन चा चौदा, टी चा डब्ल्यू चा तेवीस.
तेवीस.
आता समसंबंध काढू आपण. समसंबंध काय लागलाय बघूया. हा, दोन प्लस दोन पंधरा प्लस तीन बारा प्लस दोन वीस प्लस तीन प्लस दोन प्लस तीन प्लस दोन प्लस तीन. हे लॉजिक आहे. हे काय लागलंय? लॉजिक लागलंय. इथपर्यंत समजले सगळ्यांना? सगळ्यांना समजलंय का? बाना हलवू नका. खरंच समजलं असेल तर समजलं म्हणा, समजलं नसेल तर बिनधास्त उभा राहून विचारा, सर मला समजलं नाही पुन्हा सांगा, मी पुन्हा सांगतो. असं घाबरायचं नाही. हा, आता बघा, जे जेचा क्रमांक सांगा दहा, एमचा तेरा. ए अरे आवाज थोडा लहान. हा, के चा क्रमांक अकरा, एचा क्रमांक एक. पहिल्या अक्षरामध्ये कितीचा फरक आहे रे? दोनचा फरक आहे. दहा प्लस दोन बारा. बारा क्रमांक अक्षर कोणतं आहे? एल. कोणतं अक्षर आहे? एल. त्यानंतर हा ओ पंधरा. दुसऱ्या अक्षरामध्ये कितीचा फरक आहे रे? तीनचा. तेरा आहे. तेरा प्लस तीन करा सोळा. सोळा क्रमांक अक्षर कोणतं आहे? पी. तिसरा अक्षर कितीचा फरक आहे रे? दोनचा. अकरा प्लस दोन तेरा. क्रमांक अक्षर कोणता आहे? यम. शेवटचा अक्षर कितीचा फरक आहे रे? तीनचा. आहे का तीनचा फरक? वीस प्लस तीन तेवीस आहे का? हा, मग इथं एक प्लस तीन किती असलं पाहिजे? चार. काय असलं पाहिजे अक्षर? टी. उत्तर काय आलं? L P M D. हा प्रश्न सुद्धा दोन हजार अठरा परीक्षेला एन एस परीक्षेला विचारलेला प्रश्न आहे. प्रश्न समजला सगळ्यांना? ओके, समजलं सगळ्यांना? समजलं असेल आपल्या व्हिडिओला काय करायचंय? व्हिडिओला लाईक करायचंय, चॅनलला सबस्क्राईब करायचंय आणि चॅनलच्या समोर जे बेल आयकॉन आहे ते बेल आयकॉनला प्रेस करून ठेवायचंय. म्हणजे ज्या ज्या वेळेस नवीन व्हिडिओ अपलोड केला जाईल किंवा ज्या ज्या वेळेस मी युट्यूब लाईव्ह येईल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला काय मिळेल? मोबाईलवर प्राप्त होईल तुमच्या युट्यूबमध्ये. ठीक आहे. आणि व्हिडिओ तुमच्या वर्गमित्रांमध्ये काय करायचंय? शेअर करायचंय. ठीक आहे. चला लिहून घ्या, लिहून घ्या. दुसरा प्रश्न लगेच चौथा प्रश्न सुरू. चला आता आपण बघूया चौथा प्रश्न.
हा, लास्ट बॅच बोलू नका रे, लक्ष द्या. आयुष कट्टे आणि काय जाधव, शुभम जाधव. हा, लक्ष द्यायचंय. जी के डी आर एस काय लॉजिक आहे बघायचंय आपल्याला. जेचा क्रमांक दहा, ईचा क्रमांक पाच, ईचा क्रमांक पाच, टीचा क्रमांक वीस, केचा क्रमांक अकरा, डीचा चार, एफचा सहा, एसचा लॉजिक लावा. दहा प्लस एक अकरा, पाच वजा एक चार, पाच प्लस एक सहा, वीस वजा एक एकोणीस, सॉरी प्लस एक आहे इथं.
सर प्लस आहे.
कळाले? इथपर्यंत कळाले? तुला काही अडचण नाही. आता बघा, एन एन प्लस एक, एन प्लस एक सांगा, एन चौदा, एन प्लस एक पंधरा, पंधरा कोणता आहे? ओ. हा, ई वजा एक, ई पाच, ए एक, टी वीस, चार, चार कोणता आहे? बी. एक अधिक एक बी, वीस वजा एक एकोणीस, कोणता एकोणीसला? ओडीबीएस उत्तर झालं. समजतंय का? हा प्रश्न सुद्धा दोन हजार अठरा साली एन परीक्षेला विचारलेला प्रश्न आहे. समजतंय? काय अडचण कोणाला नाही? ठीक आहे, चला तर मग आपण बघूया पुढचे प्रश्न. पुढचे प्रश्न मी एकदम स्क्रीनवर लिहितोय. चला विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न सोडवायचा प्रयत्न करा. हा पाचवा प्रश्न स्क्रीनवर आहे. के एन एम जसे आर एफ व्ही तसे एस व्ही सी जसे प्रश्नचिन्ह. काय करायचं पहिलं काम आपलं? क्रमांक लिहायचे. केचा क्रमांक अकरा, एनचा क्रमांक चौदा, एमचा क्रमांक तेरा, आरचा, एफचा, बीचा, कितीचा फरक आहे रे? प्लस सातचा फरक आहे. कितीचा फरक आहे? अकरा मध्ये प्लस सात केली काय अठरा येतं. बरोबर आहे का? बरोबर आहे का रे? चौदा मधून किती वजा केली सहा येतं रे? वजा आठ केलं, चौदा वजा आठ केलं की सहा येतं, म्हणजे एफ येतं. बरोबर आहे का? त्यानंतर तेरा मध्ये किती प्लस केलं बावीस येतं. लॉजिक समजले? लॉजिक काय आलं सगळ्यांना? आता उत्तर घ्या. एस मध्ये किती प्लस करायचं? एस चा क्रमांक सांगा. एस चा क्रमांक, बी चा क्रमांक किती, सी चा क्रमांक एकोणीस प्लस किती करायचं सांगा? प्लस सात करायचं. एकोणीस प्लस सात किती झाले? किती? सव्वीस. सव्वीस ला कोणतं अक्षर आहे? झेड. व्ही मधून किती वजा करायचं?
सांगा. अरे मोठ्यानं सांगा की, समजत नाही का तुम्हाला? म्हणजे काय सांगत नाही, सांगा की मोठ्यानं. व्ही म्हणून किती वजा करायचं? वजा आठ वजा करायचं. मग बावीस म्हणून आठ गेले, किती राहिले? चौदा राहिले. चौदा क्रमांक अक्षर कोणतं आहे? एन. हा, सी मध्ये तीन मध्ये किती प्लस करायचं? नऊ प्लस तीन बारा. हा, बारा क्रमांक अक्षर. उत्तर काय आलं? हा प्रश्न दोन हजार बावीस ला एन एम एस ला परीक्षेला विचारलेला प्रश्न आहे बघा. कळतंय का? प्रश्न समजला सगळ्यांना? सर्वांना समजलंय का रे? आवाज येत नाही. लिहून घ्या. लय पुढचा प्रश्न सोडून घ्या. पुढचा प्रश्न तर खूप सोपा आहे. चला आता विद्यार्थी मित्रांनो सोडूया सहावा प्रश्न. आता सहावा प्रश्न सोडवत असताना लक्ष दिलं सर्वांचं, सर्वांचं लक्ष माझ्याकडे आहे का? हा, सहावा प्रश्न सोडवत असताना पहिल्यांदा बघायचंय पी अक्षरमालेचं निरीक्षण करायचं आपल्याला. अक्षरमालेचं गोलाकार अक्षरमालेचं निरीक्षण करायचं. पी, हे बघा पी इथं आहे, आहे का पी इथं? पीच्या वर काय रे? आहे का पी इथे? यू, यूच्या वर काय आहे रे? आहे का? बरोबर आहे का रे? हा, नंतर एन, यांच्यावर काय रे? यम आहे का? हा, ई, ईच्या वर काय? ईच्या खाली काय रे? म्हणजे याचा अर्थ काय रे? एक खाली एक आले. कसं आलं रे? एका खाली एक आलेले, बरोबर आहे का नाही? आता मला सांगायचंय, हा एन, यांच्यावर कोणतं अक्षर आहे? यांच्यावर कोणतं अक्षर आहे? एम. आयच्या खाली कोणतं अक्षर आहे? बघू सांग. तोंड का तुमची शिवलेत का रे मुलांनो? बोलता येत का तुम्हाला? उत्तर सांगा की लवकर. हा, आयच्या खाली कोणतं अक्षर आहे? कोणतं आहे? सर्वांचं उत्तर आलं पाहिजे. आर. आरच्यावर कोणतं अक्षर आहे? एच्या खाली कोणतं अक्षर आहे? झालं उत्तर. सोपं आहे का अवघड आहे? अरे सोपं आहे का अवघड आहे? हा, लिहून घ्या. नाही, सातवा प्रश्न सोडूया. आजचा शेवटचा प्रश्न, सातवा प्रश्न.
चला चला तर विद्यार्थी मित्रांनो, सोडवूया आजचा सातवा प्रश्न. सांगा, इथं क्रमांक सांगा, सगळ्यांनी सांगायचे. पीचा क्रमांक, केचा क्रमांक, टीचा क्रमांक, जेचा क्रमांक, एस पी डब्ल्यू. बाकीचा फरक आहे, पाचचा फरक आहे, कितीचा फरक आहे? तीनचा. कितीचा फरक आहे? कितीचा फरक आहे? सोडवा मग आता उत्तर सांगा. क्यूचा क्रमांक, बीचा क्रमांक, एचा क्रमांक, ईचा क्रमांक पाच. चला, हा पहिलं लॉजिक आहे, पहिल्या अक्षराचं लॉजिक आहे प्लस पाच आहे. पहिल्या अक्षराचं लॉजिक आहे प्लस पाच. सतरा प्लस पाच. अरे आवाज काय होतो तुमच्यामध्ये? सतरा प्लस पाच, बावीसव्या क्रमांकाचं अक्षर कोणतं? व्ही. दोन प्लस तीन, पाचव्या क्रमांकाचं अक्षर कोणतं? आठ प्लस पाच, तेराव्या क्रमांकाचं अक्षर कोणतं? पाच प्लस पाच का तीन? पाच प्लस तीन किती? आठव्या क्रमांकाचं अक्षर कोणतं? तुमचं उत्तर काय आलं? V M H. हा प्रश्न सुद्धा दोन हजार बावीस साली एन एम एस परीक्षेला विचारलेला प्रश्न आहे. उद्या आपण काय घेऊया? उद्या आपण उद्याच असेल आपण स्कॉलरशिप परीक्षेला विचारलेले प्रश्न आपण उद्या घेणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, इंग्रजी अक्षरमाला समसंबंध आज शिकवण्याचा आपण प्रयत्न केला आहे, आज आपण शिकवलेला आहे. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करायचंय. ज्या ज्या विद्यार्थ्यांनी हा व्हिडिओ बघितलाय त्या विद्यार्थ्यांनी कमेंट बॉक्समध्ये हा व्हिडिओ कसा वाटला ते दोन तीन वाक्यात चांगल्या कमेंट टाईप करायचे. त्याचबरोबर तुमचं नाव आणि शाळेचं नाव सुद्धा कमेंट बॉक्समध्ये टाकायचं आहे. चला तर विद्यार्थी मित्रांनो, आपण थांबूया, उद्या पुन्हा भेटूया इंग्रजी अक्षरमाला समसंबंध भाग दोन सोबत. ठीक आहे.